नागपूरच्या संविधान चौकात मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी एक अनोखा आणि लक्षवेधी देखावा पाहायला मिळाला. सरकारकडून थकीत असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या बिलांच्या मागणीसाठी राज्यभरातील सरकारी कंत्राटदारांनी एकत्र येत भीक मागो आंदोलन केले. हातात काळे झेंडे, पाट्या आणि कटोरे घेऊन कंत्राटदारांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पैसे द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या अशा घोषणा देत त्यांनी आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनात विदर्भ कंत्राटदार संघटना, Builders Association of India, Maharashtra कंत्राटदार महासंघ यांच्यासह अनेक संघटनांनी सहभाग घेतला. या आंदोलनादरम्यान जमा झालेले दोन हजार एकशे चाळीस रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत देण्यासाठी डिमांड ड्राफ्टद्वारे पाठवण्यात येणार आहेत. चला जाणून घेऊया या आंदोलनामागील पार्श्वभूमी, त्यांचे स्वरूप आणि कंत्राटदारांच्या मागण्यांचा तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील सरकारी कंत्राटदार गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या थकीत बिलांसाठी सरकारकडे पाठपुरावा करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, ग्रामीण विकास यंत्रणा आणि इतर सरकारी विभागांकडे कंत्राटदारांचे कोट्यवधी रुपयांचे बिले थकीत आहे. बहुतांश कंत्राटदारांनी ऐंशी ते शंभर टक्के कामे पूर्ण केली असतानाही त्यांना त्यांच्या मेहनतीचे पैसे मिळालेले नाहीत. यामुळे कंत्राटदारांचे आर्थिक आणि मानसिक स्वास्थ्य ढासळत आहे. काही कंत्राटदारांनी तर आर्थिक संकटामुळे आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. यापूर्वीही कंत्राटदारांनी जळगाव, पुणे, नाशिक यांसारख्या शहरांमध्ये आंदोलने केली, पण सरकारकडून ठोस उपाययोजना झालेल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर कंत्राटदारांनी आपला आवाज बुलंद करण्यासाठी संविधान चौकात अनोखे भीक मागो आंदोलन केले. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी दहा वाजता नागपूरच्या संविधान चौकात कंत्राटदार जमा होऊ लागले. या आंदोलनात विदर्भातील सुमारे एक हजारहून अधिक कंत्राटदारांनी सहभाग घेतला. बहुतांश कंत्राटदारांनी काळे टी शर्ट आणि शर्ट घालून आपला निषेध व्यक्त केला. आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून झाली. त्यानंतर कंत्राटदारांनी रस्त्याच्या कडेला रांगा लावल्या आणि हातात कटोरे, काळे झेंडे आणि पाट्या घेऊन सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पैसे द्या, पैसे द्या, सरकार पैसे द्या आणि कामं केले पैसे मिळाले नाहीत, सरकारचा हा अन्याय आहे अशा घोषणा संविधान चौकात घुमल्या. काही कंत्राटदारांनी हातात पाट्या घेतल्या होत्या, ज्यावर थकीत बिलांचा भुर्दंड, कंत्राटदारांचा आर्थिक खून आणि काम केले पण पैसे कुठे असे संदेश लिहिले होते.
या आंदोलनात विदर्भ कंत्राटदार संघटना, Builders Association of India, Contractor and Engineer Association म्हणजे जिल्हा परिषद Nagpur, Vidarbha Mix Contractor Association, Indian Unemployed Engineers Association, Gramin Contractor Welfare Association यांसारख्या अनेक संघटनांनी सहभाग घेतला. आंदोलनादरम्यान कंत्राटदारांनी रस्त्यावर बसून भीक मागितली, ज्यामुळे हा प्रकार सर्वांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. या अनोख्या आंदोलनात जमा झालेले दोन हजार एकशे चाळीस रुपये कंत्राटदारांनी मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांनी सरकारला टोला लगावला. आंदोलनात विदर्भ कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष नितीन हडके, सचिव नितीन साळवे, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचे कार्याध्यक्ष संजय मैंद, नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष सुबोध सरोदे, इंडियन अनएम्प्लॉयड इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष शाखीर अली, प्रशांत मसुमारे, प्रवीण खोब्रागडे आणि ग्रामीण वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष अभिषेक गुप्ता यांनी सक्रिय सहभाग घेतला. या नेत्यांनी कंत्राटदारांच्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. निवेदनात थकीत बिलांचा त्वरित भरणा, सरकारी यंत्रणेतील अनागोंदी कारभार थांबवणे आणि कंत्राटदारांना आर्थिक संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. विदर्भ कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष नितीन हडके म्हणाले, आम्ही रस्ते, पूल, सरकारी इमारती बांधल्या, पण आमच्या मेहनतीचे पैसे आम्हाला मिळत नाही. सरकार आम्हाला कर्जबाजारी करत आहे. आमच्या कुटुंबाचे हाल होत आहे. त्याचप्रमाणे संजय मैंद यांनी सांगितले, कंत्राटदारांचे पैसे अडकले की मजुरांचे पैसेही थकतात, यामुळे मजुरांनाही त्रास होतो. सरकारने तातडीने आमची थकीत बिले अदा करावीत, नाहीतर यापुढे तीव्र आंदोलन करू. काही कंत्राटदारांनी तर सरकारच्या दिरंगाईमुळे आत्महत्येचा विचार करत असल्याचे सांगितले, ज्यामुळे या प्रश्नांची गंभीरता अधोरेखित झाली. महाराष्ट्रातील कंत्राटदारांनी ह्यापूर्वीही अनेकदा आपल्या मागण्यांसाठी आंदोलने केली आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये जळगाव येथे कंत्राटदारांनी आक्रोश मोर्चा काढला होता, ज्यामध्ये त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी केली आणि थकीत बिलांसाठी निवेदने दिली होती. त्याचप्रमाणे पुण्यात नसरापूर येथे कंत्राटदारांनी भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले होते. या आंदोलनात त्यांनी नव्वद हजार कोटी रुपयांच्या थकीत बिलांची मागणी केली होती. याशिवाय दोन हजार तेवीस मध्ये जालना येथे स्वस्त धान्य दुकानदारांनीही थकीत कमिशन आणि मानधनासाठी धरणे आंदोलन केले होते. या सर्व आंदोलनामधूनच एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारी यंत्रणेतील दिरंगाई आणि अनागोंदी कारभारांमुळे सामान्य कंत्राटदार आणि मजूर त्रस्त झाले आहेत. कंत्राटदारांचे पैसे थकल्यामुळे अनेक रस्त्यांची आणि बांधकामांची कामे अर्धवट राहिली आहे, ज्याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांवर होत आहे.
खराब रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे, तर अपूर्ण इमारतींमुळे सरकारी योजनांचा लाभ नागरिकांना मिळत नाही. कंत्राटदारांचा असंतोष हा केवळ त्यांच्यापुरता मर्यादित नसून याचा परिणाम संपूर्ण समाजावर होत आहे. तरीही सरकारकडून या प्रश्नांवर ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. आंदोलनानंतर कंत्राटदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात त्यांनी आपल्या मागण्या स्पष्ट केल्या. यामध्ये थकीत बिलांचा त्वरित भरणा, सरकारी यंत्रणेतील पारदर्शकता आणि कंत्राटदारांना आर्थिक संरक्षण देण्याची मागणी झाली आहे. कंत्राटदारांनी सरकारला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर ते यापुढे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. आंदोलनादरम्यान जमा झालेले दोन हजार एकशे चाळीस रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय हा सरकारच्या निष्क्रियतेवर केलेला कटाक्ष आहे. नागपूरच्या संविधान चौकात झालेले भीक मागो आंदोलन हे कंत्राटदारांच्या असहायतेचे आणि सरकारच्या अनास्थेचे प्रतीक आहे. सरकारने कंत्राटदारांच्या मेहनतीला योग्य न्याय द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जर सरकारने वेळीच पावले उचलली नाहीत तर राज्यभरात अशी आंदोलने तीव्र होण्याची शक्यता आहे. कंत्राटदारांचा हा लढा केवळ त्यांच्या हक्कांसाठीच नाही तर समाजाच्या हितासाठीही आहे. या आंदोलनाने सरकारला जाग येईल आणि थकीत बिलांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. परंतु हे होईल की नाही हे कोणालाच माहिती नाही. सरकारने कंत्राटदारांवर अत्याचार कमी करावा अशी मागणी कंत्राटदारांनी धरली आहे. जर त्यांना पैसे मिळाले नाही तर रस्ते पूर्ण होणार नाही आणि याचा परिणाम सामान्य जनतेला होत राहील. लाडकी बहीण योजनेमुळे कंत्राटदारांना पैसे मिळत नाही अशाही बातम्या समोर आल्या आहेत. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.